वाई गुन्हे प्रकटीकरण विभागाची दमदार कारवाई. दहा लाख बासष्ट हजार दोनशे पन्नास रुपयांचा तब्बल साडे बेचाळीस किलो वजनाचा गांजा जप्त करून आरोपीला केले जेरबंद. त्यामुळे वाई परिसरात वाई पोलिसांचे कौतुक केलं जात आहे. याबाबत वाई पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की वाई पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र शहाणे यांना त्यांच्या खास बातमीदाराकडून फुलेनगर, शहाबाग फाटा, तालुका वाई येथे चोरून बेकायदेशीररित्या गांजा विक्री होत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण विभागाच्या पथकास सापळा रचून छापा मारण्याच्या सूचना दिल्या. त्याप्रमाणे पथकाने सदर ठिकाणी छापा मारला असता त्या ठिकाणी इसम नामे इस्माईल आदिल इनामदार, वय एकतीस वर्ष, राहणार फुलेनगर, हा त्याच्या फुलेनगर शहाबाग फाटा येथील त्याच्या मालकीच्या पत्र्याच्या शेडमध्ये मिळून आला. त्यानंतर पत्र्याच्या शेडची कसून झडती घेतली असता लोखंडी कॉटच्या खाली तीन प्लास्टिकची पोती दिसली. त्यामधून उग्रवास येत असल्याने ती खोलून पाहिली असता त्यामधून गांजा सदृश्य वनस्पती दिसून आली आणि त्या संदर्भात इस्माईल इनामदार यास विचारणा केली असता सदरील गांजा हा चोरून विक्री करण्यास आणला असल्याची त्यांनी कबुली दिली आणि त्यामुळे त्यास अटक करण्यात आली. हा मिळून आलेला दहा लाख बासष्ट हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा साडे बेचाळीस किलो वजनाचा गांजा पंचसक्षम जप्त करण्यात आला. सदरील कारवाई ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, उपविभागीय पोलीस अधिकारी वाई श्री बाळासाहेब भालची, उपविभागीय पोलीस अधिकारी सातारा श्री राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली वाई पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र शहाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अमोल गवळी, तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज, पोलीस हवालदार विजय शिर्के, अजित जाधव, पोलीस कॉन्स्टेबल प्रसाद दुनुस्कर, नितीन कदम, महिला police constable Shweta Gaikwad, police constable Shravan Rathod, Hemant Shinde, Vishal Shinde, Premjit Shirke यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.